भाजप गडहिंग्लज कार्यालयात राजमाता अहिल्यादेवींच्या प्रतिमेचं पूजन. राज्यस्तरीय खेळाडू ऋतुजा भम्मनगोळ यांच्या हस्ते पूजन, मान्यवरांचा सन्मान. अहिल्यादेवींच्या गौरवासाठी केंद्र आणि राज्य शासनाचे निर्णय अभिनंदनीय.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज कार्यालयात अभिवादन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात राज्यस्तरीय खेळाडू डॉक्टर ऋतुजा भम्मनगोळ यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. भडगावचे पोलीस पाटील उदय पुजारी आणि गडहिंग्लज अर्बन बँकेचे संचालक सुभाष पुजारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उदय पुजारी आणि राजेंद्र तारळे यांनी अहिल्यादेवी होळकर यांच्या ऐतिहासिक कार्याचा सारगर्भ परिचय उपस्थितांना दिला. कार्यक्रमाला बाळ पोटे पाटील, अजित भम्मनगोळ, सागर भम्मनगोळ, विश्वनाथ खोत, सुधारक गोरुले, Shivanand Musale, doctor Santosh Pednekar, M N Kamble, R B Bhosale Gadhinglajkar तसंच अर्बन बँकेचे संचालक प्राध्यापक रमेश पाटील यांची उपस्थिती लाभली. याप्रसंगी बोलताना प्रीतम कापसे यांनी भारत सरकारनं अहिल्यादेवी होळकरांच्या सन्मानार्थ जाहीर केलेल्या तीनशे रुपयांच्या नाण्याचा निर्णय तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या जन्मगावी केलेल्या विशेष निधीच्या विकास कामांचा गौरव केला आणि आभार व्यक्त केले. या अभिवादन कार्यक्रमात राष्ट्रभक्ती, इतिहासप्रेम आणि सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळावी अशा हेतूनं राजमाता अहिल्यादेवींच्या जीवन कार्याची आठवण उपस्थितांनी श्रद्धेनं साजरी केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.